MS मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
लागलो तर आपल्या सर्वांना माहिती आहे आणि ते 5 वर्षामध्ये कसं पद्धतीनं काम करतायत. उमाकांत, तुम्हाला पूर्वीचे 15 वर्ष सुद्धा माहिती आहे. आता त्याचं थोडंसं तुलना आपण केलं पाहिजे. काय श्रीकांत, श्रीकांतराव सुद्धा उमेदवार होते आमच्या काळात आणि त्या निवडणुकीमध्ये मला जास्त सांगायची गरज पडली नाही, सगळी बाजू श्रीकांतरावांनीच सांगितली. खरं आहे का नाही? आणि म्हणून मी एवढंच सांगेन आपल्याला, वेळ कमी आहे, पण मी अगदी अतिशय मनापासून आपल्याला विनंती करून सांगतो का आता या सगळ्या गोष्टीची तुलना निवडणुकीमध्ये होणं अतिशय गरजेचं आहे. काय या औसा तालुक्याची अवस्था होती आपल्या सर्वांना माहिती, सगळ्यांना अगोदर इथे काय उगा मोठ्या मनाचे तुम्ही माणसं म्हणून आमचं तोंड गोड करून पाठवतो, बाकीचं काय होतंय काहीच नव्हतं. आणि म्हणून आता आमदार आपलं सांगतायत की आता आम्ही बेलकुंडला एक MIDC आणू, आणि आणू म्हणजे आणली. आता विचार करा की जवळपास या 2 किलोमीटरवर जर आपली MIDC झाली तर किती मोठा फायदा आपला, किती लोकांना रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध होईल, किती लहान लहान छोटे मोठे उद्योग त्या ठिकाणी आपण उभा करू शकू. आणि हे कधी 25 वर्षापूर्वी कधी कुणाला सुचलं का, वाटलं का, हाही महत्वाचा प्रश्न. आणि म्हणून अशा ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत, जे मूलभूत प्रश्न आहेत, जर ते लोकप्रतिनिधीला जर लक्षातच येत नसतील तर पुढे काय होणार आहे? क्यों शेरीकर, मैं जो बोल रहा हूं सही है का नहीं? आणि म्हणून या
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.